एक अद्भुत आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध कार्यक्रम राजस्थानी महिलांचे गणगौर महोत्सव. राजस्थानी महिला मंडळाच्या वतीने आयोजित गणगौर महोत्सवाच्या 16 दिवसीय पर्वाचा समारंभ. गणगौर महोत्सव एक खास पारंपरिक सण आहे, जो विशेषतः महिलांद्वारे साजरा केला जातो. या महोत्सवात महिलांना शिव आणि पार्वतीला इसर आणि गणगौरच्या रूपात पूजा अर्चना केली जाते. त्याचबरोबर राजस्थानी महिला पारंपरिक पोशाख घालून आणि 16 शृंगार करून उत्सवाच्या रंगात रंगविले आहेत. सतीधाम मंदिर ते माहेश्वरी भवनपर्यंत निघालेली शोभायात्रा, जी आपल्या सांस्कृतिक वारशाचा अभिमान दर्शवितो. बघूया या ऐतिहासिक आणि रंगीबिरंगी पर्वाच्या दृश्यांचा अनुभव. होळीच्या सणानंतर राजस्थानी महिला मंडळाच्या वतीने 16 दिवसीय गणगौर महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाच्या निमित्ताने महिलांनी गणगौरची पूजा अर्चना केली, जी पारंपरिक पद्धतीने 16 दिवसांपर्यंत केली जाते. गणगौर महोत्सव हा विवाहासंबंधी सुख समृद्धी व कुटुंबांच्या आरोग्याची कामना करणारा सण आहे. या सणात महिलांनी पारंपरिक राजस्थानी पोशाख घालून 16 शृंगार केला, तसेच हातांवर आणि पायांवर मेहंदी लावली, ज्याला सिंजारा असं म्हटलं जातं. सिंजाराची परंपरा महिलांच्या उत्साह आणि सुंदरतेचं प्रतीक मानलं जातं. बुधवारी 26 मार्चला गणगौरची भव्य शोभायात्रा सतीधाम मंदिरातून सुरू होऊन संपूर्ण शहरभर फिरली. यावेळी महिलांनी राजस्थानी परिधान घालून व 16 शृंगार करून शोभायात्रेत सहभाग घेतला. या शोभायात्रेचा समारोप माहेश्वरी भवन येथे करण्यात आला, ज्यामध्ये राजस्थानी महिला मंडळांनी भव्य आयोजन केलं.
ही 16 दिवसाची आमची माहेश्वरी महिला मंडळाची गणगौर आहे.
ही प्रथा राजस्थानी समाजाची आहे आणि होळी झाल्यानंतर पूर्ण 16 दिवस गणगौरची पूजा होते आणि गणगौर आपल्या माहेरी येते. गणगौर म्हणजे पार्वती, हा शंकर पार्वतीचा उत्साह आहे. आणि 16व्या दिवशी ईसर पार्वती म्हणजे शंकरजी हे आपल्या सासरी येतात आणि आनंदाने 16 दिवस आपल्या माहेरामध्ये पार्वती ही आनंदाने आपल्या मैत्रिणीसोबत नाचत असते आणि आनंद उत्साह साजरा करते. आणि ही पूजा जी आहे ही पूजा ज्या आपल्या सुहागन लेडीज आहे त्यांच्या कामनेसाठी म्हणजे सुहागाच्या कामनेसाठी केली जाते आणि लहान मुली म्हणजे युवती यांना चांगलं वर मिळालं पाहिजे म्हणून 16 दिवस याचं पूर्ण राजस्थानी समाज मोठ्या आनंदाने उत्साहाने हा सण साजरा करतात. माहेश्वरी महिला मंडल पंचायत अंतर्गत यहाँ आज गणगौर बिंदोरा सतीधाम मंदिर से माहेश्वरी भवन जा रहा है. इसमें सभी समाज की माहेश्वरी महिला मंडल के सदस्य और सभी शहर के सभी मंडल इसमें सहभागी हुए और बड़े उत्साह के साथ यह गणगौर बिंदोरा निकल रहा है. मेरे साथ उपस्थित है हमारी माजी अध्यक्षा मालती जी सिकची. सभी को गणगौर की शुभकामनाएं.
सभी को गणगौर की बहुत बहुत शुभकामनाएं.
और भगवान शंकर सभी का वर को सही सलामत रखे और उदंड आयुष्य दे, यही मनोकामना हम शंकर पार्वती के पास करते हैं.
आजच्या शोभायात्रेत आम्ही पाहिले आहेत अनोख्या रंगबिरंगी पोशाखांमध्ये महिलांनी साजरा केलेला आनंद आणि उत्साह. राजस्थानी महिला मंडळावतीने आयोजित या भव्य सोहळ्यात सर्व महिलांनी त्यांच्या साज शृंगारासह सहभागी होऊन एक आदर्श प्रदर्शन केले आहे. समारंभाची सांगता शोभायात्रेच्या संपूर्ण शहरभर आवर्तनात झाली आहे.